मऊ लुसलुशीत अगदी टम्म फुगलेली चपाती, छान असे पदरही सुटलेले आहेत आणि मेन म्हणजे पीठ मळते वेळी अजिबात हात चिकट होणार नाहीत. ही चपाती बॅचलर किंवा न्यूली मॅरिड जरी बनवत असतील तरीही या पद्धतीने बनवली तर चपाती अगदी काठोकाठ टम्म फुगणार. पोळपाटावरची चपाती लाटून होईपर्यंत तव्यावरची भाजून होणार. अशा भरपूर टिप्ससह मी आज तुमच्यासोबत चपातीची रेसिपी शेअर करते. त्यासाठी मी इथे तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत छान असं चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं. काही लोकांना पीठ मळतेवेळी हात खूप जास्त पिठाने भरतो किंवा ही पीठ मळण्याची प्रोसेस थोडीशी हेक्टिक वाटते, त्यामुळे अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून चमच्याच्या मदतीने पूर्ण पीठ एकजीव करून घ्यायचं, म्हणजे हातही जास्त भरत नाहीत आणि पीठही मळलं जातं. या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याने छान पीठ एकजीव झालं की यामध्ये परत थोडं थोडं पाणी घालून हाताने छान व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल.
अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. पीठ आता असं मळून झालेलं आहे. पाण्याचा हात लावायचा, पाण्याचा हात लावायचा आणि पंधरा मिनिट बंद करून ठेवायचा. आम्ही प्लीज राहू दे ना, आम्ही बोललेलं.
ओके. इथे यांनी सांगितलं तसंच पीठ छान मळून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून पंधरा मिनिट पीठ छान रेस्ट करून झालेलं आहे. आता पंधरा मिनिटाच्या नंतर इथे पाहू शकता पीठ अगदी छान मऊसूद असं झालेलं आहे. आता याला हलक्या हाताने छान एकजीव करून घ्यायचं. इथे पीठ छान मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. असे गोळे बनवून ठेवले की चपाती लाटून भाजून होईपर्यंत दुसरी चपाती बनवून तयार होते. त्यामुळे आपला गॅसही जास्त वेळ वाया जात नाही. असे गोळे बनवून ठेवल्यामुळे अगदी फटाफट अशा चपात्या बनवून होतात. दररोजच्या स्वयंपाकातही जर तुम्ही अशा पद्धतीने जर गोळे बनवून ठेवले तर चपात्या अगदी फटाफट अशा बनवून तयार होतात व आपला गॅसही वेस्ट जात नाही. इथे पाहू शकता पीठ अगदी ओढलं तरी अजिबात तुटत नाही, या पद्धतीचं पीठ बनलेलं आहे.
इथे आपले सर्व गोळे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जेवढ्या साईजची चपाती बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. तोपर्यंत इथे तवाही छान गरम झालेला आहे. इथे चपाती लाटण्यासाठी घेऊ. पहिल्यांदा एक पिठाचा गोळा कोरड्या पिठामध्ये डीप करून घ्यायचा व याला छोट्या साईजमध्ये लाटून घ्यायचं. लाटल्यानंतर एका साईडला तेल लावून अशा पद्धतीने तेल स्प्रेड करून घ्यायचं व परत दुसऱ्या साईडला लावून असा ट्रायंगल शेपमध्ये बनवून घ्यायचं. आता ही आपण घडीची चपाती बनवून घेत आहोत. परत याला कोरड्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं व याला सुरुवातीला कडेने व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. सुरुवातीला जर बरोबर मध्येच लाटली गेली तर चपाती मध्ये पातळ होती व कडेने जाड होती, म्हणून सुरुवातीला कडा या व्यवस्थित लाटून घ्यायच्या. या पद्धतीने पूर्ण चपाती अशा पद्धतीत लाटून घ्यायची. तुम्हाला जर अगदी पातळ हवी असेल तर पातळ लाटू शकता, मीडियम किंवा जाड आवडत असेल तर जाडही लाटू शकता. मला सहसा पातळ चपात्या खायला आवडतात, त्यामुळे मी याला अगदी छान पातळ असं लाटलेलं आहे. चपाती पूर्ण लाटून झालेली आहे. आता याला भाजण्यासाठी घेऊ. भाजण्याच्या पूर्वी तव्यावर थोडंसं तेल पसरवून घ्यायचं. जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तेल लावायची अजिबात गरज नाही. इथे माझ्याकडे ॲल्युमिनियमचा तवा असल्यामुळे मी याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. चपाती भाजतेवेळी नेहमी गॅसची फ्लेम हाय टू मीडियमच्या मध्ये ठेवायची. अगदी कमीही नाही आणि हाय स्पीडवरही ठेवायची नाही, म्हणजे चपाती छान अशी भाजली जाते व पलटवण्याचीही अगदी घाई करायची नाही. व्यवस्थित शेकली गेल्यानंतरच याला पलटवून घ्यायचं. मोठ्या गॅसवरच दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं. याच पद्धतीने मी इथे तुम्हाला दुसरी एक चपाती लाटून दाखवते. सेम तीच प्रोसेस करायची. पहिल्यांदा एक पिठाचा गोळा घेऊन कोरड्या पिठामध्ये डीप करून याला सुरुवातीला थोडंसं लाटून घ्यायचं व त्यावर तेल लावून छान ट्रायंगल शेपमध्ये दुमडवून घ्यायचं व याला व्यवस्थित लाटून घ्यायचं. लाटतेवेळी कडा पहिल्यांदा लाटून घ्यायच्या, म्हणजे चपाती अगदी छान होते. इथे पाहू शकता अगदी छान अशी चपाती लाटून झालेली आहे. आता याला भाजण्यासाठी घेऊ. भाजतेवेळी गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवायची व पलटवायची घाई करायची नाही. वरची बाजू पूर्ण सुकली गेली की परत याला फ्लिप करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जर लो ठेवली तर चपाती ही तव्याला चिकटते आणि चपाती छान भाजलीही जात नाही आणि ती फुगतही नाही. इथे चपाती एका साईडने छान अशी भाजली गेलेली आहे. त्याला फ्लिप केल्यानंतर इथे पाहू शकता अगदी टम्म अशी चपाती फुगलेली आहे.
अशी एखाद्या ठिकाणाहून जर त्यातली हवा बाहेर निघत असेल तर चमच्याच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ती अगदी काठोकाठ टम्म फुगते. इथे पाहू शकता. या पद्धतीने जर अगदी बॅचलरसुद्धा चपात्या बनवतील तरी त्या अगदी टम्म फुगणार, त्याचबरोबर मऊ लुसलुशीतसुद्धा होणार. आता चपाती भाजल्या गेल्यानंतर त्याला लगेचच डब्यामध्ये ठेवायची घाई करायचं नाही. अशा एखाद्या चाळणीवर किंवा स्टँडवर ठेवायचं, म्हणजे यातली गरम हवा निघून जाते व जेव्हा आपण पहिली चपाती डायरेक्ट डब्यामध्ये ठेवतो तेव्हा ती खालून पूर्ण पाण्याने अशी ओली झालेली असते, तशी चपाती होत नाही. म्हणून नेहमी चपाती बनवल्यानंतर त्याला थोडा वेळ चाळणीवर किंवा स्टँडवर ठेवायचं, म्हणजे पहिलीही केलेली चपाती वेस्ट जात नाही किंवा त्याला पाणी सुटणार नाही. इथे पाहू शकता पूर्ण चपात्या अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता याच पद्धतीने इथे मी पूर्ण चपात्या भाजून घेणार आहे. अगदी छान टम्म काठोकाठ फुगलेल्या अशा चपात्या बनवून तयार होतात. चपात्या बनवते वेळी छोट्या छोट्या चुका असतात, त्या टाळल्या ना की चपात्या अगदी परफेक्ट होतात, अगदी मऊसूद लुसलुशीत अशा बनतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. इथे माझ्या सर्व चपात्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान असे लेयर सुटलेले आहेत. या पद्धतीने चपात्या नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye.
Please like, share, subscribe. Bye bye. Tata tata बटाटा. <laughs>